आज जे तुम्ही आयुष्य जगत आहात, खरंच तुमच्या स्वप्नांसाठी की जस्ट एक ऍडजस्टमेंट म्हणून? एक मिनिट स्वतःला शांत विचारा की खरंच असंच आयुष्य हवं होतं? आज खूप महिला आहेत ज्या वेल एज्युकेटेड आहेत, टॅलेंटेड आहेत, स्मार्ट आहेत, पण आज घर, जबाबदाऱ्या, मुलं आणि सोसायटीचा विचार करून कुठे ना कुठे याचा रिझल्ट काय, तर आज स्वतःसाठी वेळ नाही, आज करिअर सेट नाही आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट नाही. कित्येक महिला अशा आहेत ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, कित्येक महिला अशा आहेत ज्यांना स्वतःचा स्वखर्च कमवायचा आहे, पण आज जर बघितलं कुठे ना कुठे सपोर्ट नाही आहे, त्यांच्याकडे कॉन्फिडन्स नाही आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्लॅटफॉर्म नाही आहे. बहुतांश वेळी सोसायटी म्हणते, तुला कशाला बिझनेसची गरज आहे, पण कधी कधी आतून मन म्हणतं, मी पण काहीतरी करू शकते. आज अर्निंग म्हणजे ऑफिसला जाणे नाही, आज अर्निंग म्हणजे टाइम फ्रीडम, फ्लेक्झिबिलिटी आणि वर्क फ्रॉम होम आणि त्याच्यापेक्षा मोस्ट इम्पॉर्टंट ते म्हणजे मोबाईलचा योग्य वापर. आज बिझनेस म्हणजे ह्यूज इन्व्हेस्टमेंट किंवा बिझनेस म्हणजे आज रिस्क किंवा बिझनेस म्हणजे मोठं शॉप हवंय असं बिलकुल नाहीये. आजच्या काळामध्ये जर बिझनेसचा खरा अर्थ तो म्हणजे राईट प्लॅटफॉर्म, राईट गायडन्स आणि राईट एक्झिक्युशन. आणि म्हणूनच या सगळ्या प्रॉब्लेमवरती तुमच्या सगळ्यांसाठी एक सोल्युशन आम्ही घेऊन आलो, ते म्हणजे Pratyush रिटेल्स. प्रत्युष म्हणजे तुम्हाला फक्त बिझनेस प्लॅटफॉर्म नाही देत, तर प्रत्युष तुमच्या सगळ्यांसाठी देतं ready platform, product, system, trading, guidance, education model आणि ह्या सगळ्यापेक्षा महत्वाचं तो म्हणजे एक परिवार, जो एक असा परिवार जो तुम्हाला मागे नाही खेचत तर तुम्हाला पुढे जाण्याची एक संधी देतं. कारण प्रत्येक स्त्रीमध्ये ताकद असते, पण तिला हवा असतो एक योग्य प्लॅटफॉर्म, गायडन्स आणि एक योग्य दिशा. आणि जर तुम्ही आजपर्यंत इतरांसाठी जगला असाल तर आता ती खरी वेळ आहे स्वतःसाठी जगण्याची. कारण एक दिवशी जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा लोक विचारतील हे कसं झालं, आणि तेव्हा फक्त तुम्ही एक स्माइल द्याल आणि तुम्ही बोलाल मी फक्त एक सुरुवात केली. सो तुम्हाला आता प्रश्न पडला असेल नेमका बिझनेस तरी काय, सुरुवात नेमकी कशी करायची, तर चला बघूया. सो गाईज, आता आपण समजून घेऊया प्रत्युषचा हा बिझनेस प्लॅन. प्रत्युष ही हिंदुस्थानातली एकमात्र अशी ऑर्गनायझेशन आहे जी one of the best fastest growing system आहे, ज्याच्यामध्ये आज बेसिक इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा आज हजारो लोकांनी त्यांचं करिअर घडवलंय. आज sari, kurti, jewellery, night dress, night gowns, readymade blouse, त्याचसोबत लेडीज फुटवेअर असेल किंवा आता नवीनच कंपनीने लॉन्च केलेला सॅनिटरी पॅड असेल, अशा मल्टिपल प्रोडक्ट रेंजमध्ये प्रत्युष काम करते. आज जर बघितलंय, जितकी प्रोडक्ट रेंज तुम्ही बघितली, सगळी प्रोडक्ट रेंज एका महिलेच्या आधारित म्हणजे महिलांशी कनेक्टेड असे प्रोडक्ट आहेत. आज प्रत्युष मागच्या दोन वर्षांपासून म्हणजेच पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये लिस्टेड झालेली ऑर्गनायझेशन आज महाराष्ट्रातली फास्टेस्ट ग्रोईंग ऑपॉर्च्युनिटी झाली आहे. आता बघूया याच्यामध्ये नेमकं काम काय करायचं आहे. सो Pratyush रिटेल्स तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स देते बिझनेस करण्यासाठी, ज्याच्यामध्ये फर्स्ट ऑपॉर्च्युनिटी कंपनी तुम्हाला देते ती म्हणजे Pratyush online business platform. Second opportunity जर बघितली ती म्हणजे ऑफलाईन बिझनेस प्लॅटफॉर्म. त्यासोबत थर्ड ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला देते ती म्हणजे रेफरल मॉडेल. फोर्थ ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला कंपनी देते ती म्हणजे आज group incentive model. Fifth opportunity आहे ती म्हणजे प्रत्युष स्टोअर मॉडेल. यापैकी कोणत्याही मॉडेलमध्ये तुम्ही तुमची करिअर जर्नी सुरुवात करू शकता.